नमस्कार मंडळी, आज तुम्हाला शेळी पालनातला महत्त्वाचा जो पाया असतोय का नाही, महत्त्वाचा पाया सांगतो बघा. शेळी पालनातला महत्त्वाचा पाया, ह्याच्यामुळं शेळी पालन कसं वर जातं ह्याच्या सगळ्या काही छोट्या मोठ्या काही थोडक्या गोष्टी तुम्हाला मी सांगतो, जी मी अनुभवतोय आणि मला तुम्हाला सांगावं वाटते. आता बंधूंनो मला सांगा, मी जीव पोट तिडकीनं सांगतोय बरं का, तरीसुद्धा काही शेळी पालक ह्याचे एक वेगळं हे काहीतरी सांगतंय किंवा काहीतरी अशा प्रकारे ह्याला वेगळ्या अँगलनं देतात बरं का. पण मी तेवढं काही त्यांना हे करत नाही, मी हे निग्लेक्ट करून मला जे सांगायचे ते मी तुम्हाला 100% सांगतो. फक्त ज्या शेळी पालकाला खरंच शेळी पालन आपलं वर न्यायचं आहे का नाही, ज्याला कुठेतरी अडचणी येतात. आता काही शेळी पालक तर मला उगाच ट्रायल म्हणून फोन करतात बरं का. आता यापुढं मी सरासरी फोन उचलणार नाही, कारण मला याचा त्रास व्हायला आहे. तर मी काय म्हणतो, मला फोन करून विचारण्यापेक्षा मी 1000 लोकांना सांगतोय ना, फक्त एवढंच करा, व्हिडिओ लाईक करा, ते अजून 2000 लोकांपर्यंत जाते, ते तुम्हाला बी कळतंय, इतरांना बी कळतंय. आता मी फोन करून कुणाकुणाला उत्तरं देणार आहे, तर त्याकरता कृपा करून मला फोन करण्याचा जास्त प्रयत्न करू नका. कारण काय होतंय, जर मेजर अडचण असेल, खरंच तुम्हाला एखाद्याला लईच वाटत असेल की आता आपल्याला जमत नाही, तर 100% विचारा, मी त्याच्यावर मार्ग काढतो. पण काही जण खरंच शेळी पालन परवडतंय का, तुमच्याकडे शेळ्याच किती, तुम्ही किती वर्षापासून करताय, उगं माझी ट्रायल घेण्याचा कोणी प्रयत्न करू नका, कारण इथून पुढं मी फुकटचा फोन कुणाचा उचलणार नाही. आलं लक्षामध्ये? तर मंडळी मी काय सांगतो बरं का, मी 3 मुद्दे सांगणार आहे, महत्त्वाचे 3 मुद्दे. आता बाकीचे काही मुद्दे असतात बरं का, पण महत्त्वाचे 3 मुद्दे सांगतो. कृपा करून व्हिडिओ स्किप करू नका, एक बी मुद्दा सोडू नका. हे तिन्ही मुद्दे शेळी पालनाला टॉपरवर नेण्याचे, शेळी पालनाला पुशअप करण्याचे 3 मुद्दे आहेत. आता बारीक बारीक मुद्दे अनेक आहेत, पण महत्त्वाचे 3 मुद्दे कुठले आहेत ह्याची सगळी माहिती तुम्हाला बंधूंना बारकावीनं मी सांगतो. थोडा व्हिडिओ लांब कमी जास्त झाला हरकत नाही, वेळ काढून व्हिडिओ बघा. आणि फक्त मी काय म्हणतोय बरं का, व्हिडिओ तर बघाच तुम्ही, पण त्याला लाईक जर मारलं ना तुम्ही, त्याच्यामध्ये काय होतंय बरं का, यूट्यूब दुसऱ्या 2,000 ते 3,000 लोकांपर्यंत एक्स्ट्रा व्हिडिओ पाठवतंय आणि त्याच्यामध्ये कुणाचा तरी फायदा होते. आणि म्हणून म्हणतोय मी. तर मंडळीनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर पहिला मुद्दा कुठला सांगतो बरं का, पहिला मुद्दा सांगतो शेळीचं आरोग्य, शेळीची तंदुरुस्ती. पहिला मुद्दा सांगतोय बरं का, बारकाईने लक्ष द्या. आता तुम्ही भाषेमध्ये फाटे फोडत बसताल. शेळीचं आरोग्य कसं लक्षात ठेवायचं, शेळी तंदुरुस्त कशी ठेवायची, ह्याच्यावर जास्त जोर द्या. पहिला मुद्दा आहे, शेळी तंदुरुस्त असावी, घेतलेली शेळी तंदुरुस्त असावी, तुमच्या शेडमध्ये तंदुरुस्त असावी. विशेष म्हणजे त्या शेळीची रोगप्रतिकारशक्ती चांगली असावी. आता हे कसं सांगतोय मी बरं का, जसं माणूस तंदुरुस्त असतो का नाही, कोरोना कुणाला झाला, ज्याची रोगप्रतिकारशक्ती कमी त्याला अगोदर झाला. ज्याची रोगप्रतिकारशक्ती कुठलाही रोग बरं का, ज्याची रोगप्रतिकारशक्ती जास्त आहे त्याला लवकर होत नाही. म्हणून कधीही शेळीच्या आरोग्यावर जास्त लक्ष द्या. पहिलं घेत असताना चांगल्या शेळ्या घ्या, आता हे ते लसीकरण हे नंतरचा मुद्दा आहे बरं का. लस हे पुन्हा नंतरचं पॉलिश आहे, पण सुरुवातीला शेळी जर तंदुरुस्त असेल, मुळामध्येच शेळीचा बांधा, शेळी दिसायला स्ट्रक्चर चांगलं, मजबूतीला, शेळी खायला बी चांगलं, एकदम चांगलं चांगलं, लवकर लवकर खाते, लवकर तयार होते, पाणी पिते आणि सुस्त मस्तपैकी शेळी राहते. ह्याच्या आरोग्याकडे लक्ष द्या. एवढं लक्ष आरोग्याकडे दिलं ना, शेळीला तुमच्या रोग लवकर येणार नाही, लवकर रोगच येणार नाही. हा झाला पहिला मुद्दा बरं का. आता त्याच्यानंतरचा दुसरा मुद्दा सांगतो. वातावरणाशी कसं तिला तुम्ही ठेवणार आहेत हे एक दुसरा मुद्दा आहे. आता वातावरण कधी होते, कधी पावसाळा होते, त्या पावसाळ्यामध्ये तिला कसं तुम्ही ठेवणार आहेत ह्याच्यावर अवलंबून आहे. हिवाळा आला, त्या हिवाळ्यामध्ये तिला तुम्ही कसं ॲडजस्ट करणार आहेत. आता सरासरी शेळी जर समजा तंदुरुस्त असेल तर ह्याला ॲडजस्ट करते बरं का, पण ह्याला किती ॲडजस्ट करते, 25% ॲडजस्ट करते बरं का. मी तुम्हाला हे पण बारकाईने सांगतोय मी. आता समजा तंदुरुस्त शेळी आहे, थोड्या पावसामध्ये काही सुद्धा होणार नाही. बारकाईनं लक्ष द्या, पुन्हा काय होतंय तुम्ही अजून दुसरंच मुद्दा मांडत बसताल बरं का. शेळीची रोगप्रतिकार शक्ती चांगली असेल तर थोड्या पावसाने शेळीला काही होणार नाही, पण जास्त पावसात भिजल्यानंतर तिला थोडी का होईना सर्दी होणार बरं का. पैलवान जर थोडा लय मोठ्या पावसात झोडपाला तर त्याला सर्दी होती, तसा हा प्रकार आहे. मग त्याच्याकरता काय करायचं, प्रत्येक वातावरणामध्ये तुम्ही तिला कसं ॲडजस्ट करणार आहेत हे पण काळजी घ्यायची. हं. आता पावसाळा आलाय, त्याच्यात कसं ॲडजस्ट करणार, आता कसं ॲडजस्ट करायचं काय ह्याचे पण काही तुम्हाला व्हिडिओ सांगितलेत, पण हे तुम्हाला ठोकताळीतलं मोजकं सांगतोय मी, त्या त्या पद्धतीमध्ये ॲडजस्ट करा. आता समजा पावसाळा आलाय, ते कसं ॲडजस्ट करणार आहेत. त्याच्यानंतर हिवाळा आलाय, हिवाळ्यामध्ये थंडीपासून त्या शेळ्यांना कसं ॲडजस्ट करणार आहेत. नाहीतर उगाच शेळी माझी तंदुरुस्त आहे, वाजू द्या तिला किती बी थंडी, हे जमणार नाही बरं का. माझ्या शेळ्या एकदम चांगल्या आहेत, भिजू द्या पावसात काय भिजल्या तर तरीही जमत नाही. किंवा माझ्या शेळ्या एकदम तंदुरुस्त आहेत किंवा त्याला हसू द्या उन्हात किती राहिल्या तरी जमत नाही. हे सुद्धा दुसरा टप्पा मी बारकाईचा सांगतोय बरं का. कारण काय होतंय, ह्या दोन गोष्टी एकमेकाला संलग्न आहेत बरं का. पहिलं रोगप्रतिकार शक्ती आणि दुसरं तुम्ही त्या वातावरणामध्ये त्या शेळीला कसं ॲडजस्ट करून ठेवणार आहेत, हा दुसरा मुद्दा आहे. हा झाला दुसरा मुद्दा. आता दोन मुद्दे झाले. आता तिसरा मुद्दा, आता तिसरा मुद्दा महत्वाचा सांगतो बरं का. आता तिसरा मुद्दा कुठला, ह्या दोन मुद्द्यातून शेळीला तुम्ही खुराक आणि चारा कुठला देणार आहे हे फार महत्वाचं आहे बरं का. फार महत्वाचा मुद्दा आहे हा. उगा तिचं पोट भरायचं म्हणून काहीही तुम्ही टाकाल तर ते तिचं सगळं बिघडणार आहे. जसं आता माणसानं समजा उठलं परवा दिवशी जर शिळी भाकरी तुम्ही खाल्ली, परवा दिवशी शिळी भाकर खाल्ली आणि परवा दिवशी भाजी बी खाल्ली, असं कुणी खातंय का? खाणार नाही. पण खाल्लं एक जणानं, काय होईल हो? आणि तसं शेळ्यांचं पण आहे. शेळ्यांचं म्हणण्यापेक्षा सगळ्या जनावराचं आहे. मग तिला एवढी काळजी घेतली पाहिजे. आता ह्या दोन ह्याच्यामध्ये लक्ष दिलं, तिसऱ्या ह्याच्यामध्ये तिला आपण टाकतोत काय, आता काही जण पोट भरायले म्हणून उगं हिरवा चारा उगं मरणाचा टाकून दिला, तिला संडास लागणार आहे. आता काही जणांनी काय केलं, उगं कुठला तरी बुरा आलेला भुसा घेतला, दिला टाकून. काही जणांनी काय केलं, घरच्या शिळ्या भाकरी उरलेल्या होत्या ते कुठंतरी कालविल्या खात्यात म्हणून दिल्या टाकून. मग हे कुठंतरी ॲडजस्टमेंट करायची नाही, उपाशी राहू द्या शेळी. तिला टाकत असताना तिला योग्य असणारा तिच्या असणाऱ्या पोट तर भरलं पाहिजे, पण तिच्या मिळणाऱ्या अन्नामध्ये एक थोडक्यामध्ये त्याला काय म्हणायचं आपण, निकषता असली पाहिजे, ते अन्न चांगलं असलं पाहिजे, तर तिचं डायजेशन चांगलं होईल ना, नसतं तिला रोगाला आमंत्रण होईल. ह्या सुद्धा गोष्टीची काळजी घ्या. मग काय होतंय बरं का, बऱ्याच शेळी पालकाचं चुकतंय कुठं, एकतर शेड असतंय पण बाकीचं नियोजन नसतंय. मग पावसाचं नियोजन नसतंय ना, थंडीचं नियोजन नसतंय ना, उन्हाचं नियोजन नसतंय. हा झाला पहिला मुद्दा. त्याच्यानंतर शेळीच्या आरोग्याकडे कदापि लक्ष नसतं. शेळी आधी अति एकदम जर गळाठून गेली पुन्हा त्याला बघणार, हे दुसरी चूक होती. आणि तिसरी चूक, उगं काहीतरी टाकायचं म्हणून यायचं आपलं दोन भारे काढायचे आणि फेकायचे त्याच्या पुढं, काहीतरी टाकायचं म्हणून टाकायचं. मग ह्या तिन्ही गोष्टीमधून जर थोडं जर लक्ष दिलं, हे का सांगायलो बरं का तुम्हाला, हे माझे जे पिल्ले आहेत का नाही दिसतेत हे पिल्ले, हे काही पिल्ले 4 महिन्याचे आहेत बघा, आणि काही पिल्ले 3 महिन्याचे आहेत. जे 3 महिन्याचे पिल्ले आहेत आता 20च्या जवळजवळ आहेत, आणि 4 महिन्याचे पिल्ले 20ला क्रॉस झालेले आहेत, 25च्या नियर बाय असतील. हे तुम्हाला मी आवर्जून का सांगतोय, मी थोडं जर बारकावीनं लक्ष दिलं तर शेळीमध्ये कुठल्याच प्रकारचा रोगाचा शिरकाव होत नाही ना शेळी पालन तोट्यात जात नाही. पण ह्या तिन्ही गोष्टीतून जर हा शेळी पालक भरकटला ना तर 100% त्याला कुठल्या ना कुठल्या कुठल्या ना कुठल्या असणाऱ्या झंझटीला सामोरं जावं लागते आणि ते पुन्हा काय करते, शेळी पालनाला दोष देते. मग त्याकरता काय करायचं, ह्या तिन्ही ह्याच्यामध्ये ह्या तिन्ही गोष्टीमध्ये थोडं थोडं लक्ष द्यायचं, एक 10-10% लक्ष द्या. आता हे मी का म्हणतोय बरं का, मी सरासरी शेळ्यांना फक्त 2 अगर 3 तास देतोय, दिवसभर मी रिकामा असतोय. सकाळी 1-1.5 तास, संध्याकाळी 1-1.5 तास, काम संपलं. पण तेच देत असताना त्याच्यामध्ये बारकावीनं देतोय, कुठल्याच प्रकारची ॲडजस्टमेंट, कंजूसी किंवा काही करत नाही. आणि म्हणून म्हणतोय बंधूंनो, सरासरी तुम्ही काय करा, एखादं काम कमी करा, एखाद्या शेळ्या कमी ठेवा, 100 सांभाळण्याऐवजी 25 सांभाळा, 25 सांभाळण्याऐवजी 10 सांभाळा, पण त्या शेळ्यावर विशेष लक्ष द्या, जेणेकरून त्या शेळ्या तुम्हाला वर नेतील. तर मंडळी, आवडला व्हिडिओ तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटते शेअर करा, नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून बेल घंटीचं बटन ऑन करायला विसरू नका, कारण येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या कामाचा असेल आणि अगोदर तो तुमच्याकडे येईल. तर थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत.